हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. नववा श्लोक वाचायला आज सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, न च मां तानि कर्माणि निबध्नन्ति धनंजय उदासीनवत् आसीनम असक्तम तेषु कर्मसु. हे धनंजया अर्जुना, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. तर पहिले शब्द आहेत न च माम तानि कर्माणि. न च माम कधीच, न म्हणजे कधीच नाही, च म्हणजे सुद्धा, माम मला, तानी हे सर्व, कर्माणी म्हणजे ही सगळी कर्म आहेत ती मला बद्ध करू शकत नाहीत. निबद्धंती धनंजया, तर मी त्यामुळे बद्ध होत नाही. जसं आपण काही कर्म केलं तर त्या कर्माचं फळ आपल्याला भोगायला लागतं. तर भगवंत म्हणतात एवढी सगळी कार्य होत आहेत, मात्र माझ्या इच्छेनेच हे सगळी कार्य होत आहेत, मात्र ती कर्म मला बद्ध करू शकत नाहीत. मी कसा आहे भगवंत म्हणतात दुसऱ्या ओळीत, उदासीनवत तटस्थाप्रमाणे आसीनम मी स्थित आहे, असक्तम मी आसक्ती रहित आहे, तेषु कर्मसु तर तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. तर भगवान श्रीकृष्णांनी सात आणि आठ या श्लोकांमध्ये सांगितलं, ते वाचूया, कारण सात आठ नऊ हे सगळे एकमेकांशी जोडलेले श्लोक आहेत, कनेक्टेड आहेत. सातच्या भाषांतरात वाचते आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे कौंतेया, कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात आणि नव्या कल्पाच्या आरंभी माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. श्लोक क्रमांक आठचं भाषांतर, संपूर्ण सृष्टी माझ्या अधीन आहे, माझ्या इच्छेनेच ती संपूर्ण सृष्टी पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेनेच शेवटी तिचा प्रलय होतो. आणि नवव्या श्लोकात भगवंत म्हणतायत, हे धनंजय, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. तर भगवंत म्हणतायत उदासीनवत म्हणजे काय आहे, मी तटस्थ आहे.
तर वैष्णवाचार्य समजवत आहेत की भगवान श्रीकृष्ण हे उदासीनवत आहेत, म्हणजे तटस्था सारखे आहेत, पण ते अतिशय काळजीपूर्वक कार्य सगळं होतंय ना याकडे सुद्धा लक्ष देणारे आहेत. तर भगवान श्रीकृष्णांच्या अचिंत्य शक्ती आहेत, त्या सगळ्या भगवंतांची इच्छा जाणतात आणि त्या सर्व कार्य संपन्न करतात. तर कशा रीतीने भगवंत उदासीनवत आहेत हे एका सुंदर उदाहरणाने वैष्णवाचार्य समजवतात. बँकेमध्ये रोखपाल असतो, तर रोखपाल म्हणजे कॅशियर. बँकेच्या खातेदारांशी त्या कॅशियरची पैशाची देवाणघेवाण सतत सुरू असते. समोरचा व्यक्ती जेव्हा येतो कॅशियर समोर आणि कॅशियर त्याला जेव्हा पैसे देतो तेव्हा कॅशियर जाणतो की हे पैसे माझे नव्हते, हा जो खातेदार आहे त्याने स्वतःच्या खात्यातले हे पैसे काढले आहेत. पुढे कोणी व्यक्ती येतो कॅशियरच्या आणि तो पैसे बँकेत भरतो, त्यावेळी हा कॅशियर जाणतो की हा पैसा या खातेदाराच्या खात्यात जमा होणार आहे. मी इथे या बँकेत नोकरी करणारा कॅशियर आहे. मी जे काही काम करतो आहे कॅशियरचं, रोखपालाचं, त्यासाठी बँक मला पगार देते. तर हे जो अन्य पैसा जो मला दिसतो आहे, काही पैसे मी जमा करून घेतो आहे, काही देतो आहे, तर त्या पैशावर माझा अधिकार नाहीये. तर असा हा जो कॅशियर आहे त्याच्या बाबतीत जर आपण बघितलं तर इतरांच्या पैशाबाबतीत हा कॅशियर कसा आहे, तटस्थ वाटतो, उदासीन वाटतो, तरी तो कॅशियर अतिशय जबाबदारीने काळजीपूर्वक सगळं कार्य करीत असतो. पण त्याच वेळी तो कॅशियर इतरांच्या पैशाशी आसक्त होत नाहीत. तर असं उदाहरण देऊन आपल्याला वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांद्वारेच सर्व कार्य होत असली तरी भगवंत त्या कार्यांमध्ये अनासक्त असतात, गुंतत नाहीत. तर वैष्णवाचार्य समजवतात की आपण या जगतामध्ये समजा कुणाचं पालन करतो आहोत किंवा निर्मिती करतो आहोत. आपण आपल्या मुलांचंच बघू शकतो की आपण <clears throat> मुलांचं पालन करतो, मुलं आपल्याला आपण जन्माला घातली आहेत किंवा आपण काही गाई गुरं यांचं पालन पोषण करतो आहोत. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण एखाद्याचं पालन किंवा निर्मिती काही करतो तेव्हा आपण त्यात गुंतत जातो. मात्र भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांच्याद्वारे सृष्टी पालन आणि संहार हे सगळं काही घडतं आहे, पण भगवंत मात्र त्या सगळ्या कार्यांशी आसक्त नसतात, ते तटस्थाप्रमाणे असतात. सगळं काही भगवंतांच्याच अध्यक्षतेखाली आज्ञांनुसार होत असतं, पण त्या घटना आहेत त्यांच्याशी भगवंत आसक्त नसतात. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेशिवाय काहीच घडू शकत नाही आणि भगवंतांच्या आज्ञेने जे काही घडतं ती कार्य आहेत ती भगवंतांना प्रभावित करू शकत नाहीत. भगवंत उदासीन नाहीत. हं? असं नाहीये की काय घडतं आहे या सृष्टीमध्ये ते भगवंतांना माहितीच नाहीये. भगवंत उदासीन वत आहेत, म्हणजे सगळं काही त्यांना माहिती आहे, मात्र ते त्या बाबतीत प्रभावित होत नाहीत, ते उदासीन वत आहेत. सगळं काही भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे, मात्र कोणत्याही कार्यांनी भगवंत प्रभावित होत नाहीत. का? कारण ते सगळ्या बाबतीत अनासक्त आहेत. तर भाषांतर एकदा वाचूया. भगवंत म्हणतायत, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. तर ही सर्व कर्मे, तर सर्व कर्म म्हणजे सृष्टी, जगत बनणं, मग स्थिती म्हणजे जगताचं सगळ्यांचं जीवांचं पालन होणं, आणि नंतर आहे प्रलय म्हणजे सगळ्याचा विनाश होणं. तर भगवान श्रीकृष्णांचे जे तीन गुण अवतार आहेत त्यांद्वारे ही सगळी कार्य केली जातात. तर रजोगुण आहे त्याचे अधिष्ठाते देव आहेत ब्रह्माजी. ते ब्रह्माजी भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार सृष्टीची निर्मिती करतात. हे झालं निर्मितीचं. मग पालन, तर भगवान श्रीकृष्णांचा जो तिसरा पुरुष अवतार आहे क्षीरोदकशायी विष्णू, हे सतोगुणाचे अधिष्ठाते आहेत आणि त्यामुळे ते सतोगुणामध्ये ही जी निर्माण झालेली सृष्टी आहे तिचं सतोगुणात पालन करतात. आणि शिवजी जे भगवान श्रीकृष्णांचे गुण अवतार आहेत, तमोगुणाचे अधिष्ठाते देव आहेत, ते भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार त्या सृष्टीचा प्रलय करतात. तर भगवान श्रीकृष्ण केवळ इच्छा करतात आणि त्यांच्या इच्छेनुसार सर्व कार्य होत असतात. तर आपण हे शब्द थोडेसे जाणून घेतले आहेत.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी.